रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पहिला हिरव्या चुनापाट्यांचा आज असे सत्कार जोरदार टाळ्यांच्या गजरात गणेश मूर्तिकार संघटनेच्या वतीनं सन्मान्य नामदार आशिष शेलार साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मला वाटतं टाळ्या कमी पडतायत. हमरापूर विभागातल्या महाराष्ट्राचा आवाज त्यानं शासन दरबारपर्यंत नेला आणि पीओपीला खऱ्या अर्थानं गणेश मूर्तिकारांवर असलेलं संकट.
खरं तर मी हमरापूर भागाचा जावई, हमरापूर भागाची लेक आज माझ्या घराची मालकीण आहे. पण हमरापूरकरांनी मला नेहमी या ठिकाणी प्रेम दिलं, चांगलं काम जर केलं, हमरापूरकरांनी हमरापूर गाव नाही, हमरापूर विभाग, त्याचं त्याच्यावर मी काहीच नाही. परंतु हे सर्व असताना जी गोष्ट डोळ्याला दिसत होती, जो अन्याय डोळ्याला या ठिकाणी दिसत होता, जे प्रदूषण हे प्रदूषण नाही अशा पद्धतीची खात्री मनाला पटत होती, परंतु पर्यावरणवादी नावाचा एक अत्यंत संवेदनक्षम एक घटक या ठिकाणी तयार झालेला आहे. तो तेराव्या मजल्यावर दिसतो, तो एसी मध्ये राहतो आणि वरनं बघून सांगतो प्रदूषण किती झालेलं आहे. पण आज आम्हाला एका गोष्टीचा मनापासून आनंद आहे, कोकणाचे सुपुत्र असलेले शेलारजींनी, आशिषजींनी या ठिकाणी योग्य भूमिका इथे घेतली, न्यायालयामध्ये गेले, न्यायालयाला आवश्यक असणाऱ्या भूमिका राज्य शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी दुरुस्त केल्या. माननीय देवेंद्रजींची मदत घेतली, माननीय नरेंद्रजींची मदत घेतली आणि मित्रांनो तुमची आमची भाकरी या ठिकाणी स्पष्ट या ठिकाणी केली. आणि म्हणून मला या ठिकाणी नेहमी वाटतं की असं बोलतात की पंतप्रधान हा पंतप्रधानाच्या पोटी जन्म घ्यावा लागतो. आतापर्यंत झालेले जे पंतप्रधान आहेत ते बऱ्याच बरेच पंतप्रधान हे पंतप्रधानांच्या पोटी जन्म घेतलेले आहेत. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा त्यांनी सुद्धा देशाकरता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने निश्चितपणाने केला असेल, पण कष्टकऱ्याची या ठिकाणी अडचण काय, काम करणाऱ्याची या ठिकाणी अडचण काय, शेतावरती काम करणाऱ्याची या ठिकाणी अडचण काय, मूर्तिकाराला जर या ठिकाणी जर बंदी घातली पीओपीवर पण त्याची अडचण काय, हे मात्र मान्य नरेंद्रजी मोदी यांच्यासारख्याच माणसाला या ठिकाणी कळतं, ज्यांचे वडील रेल्वे स्टेशनवर विकत होते की आमचा मुलगा म्हणजे कष्ट करणाऱ्याचा मुलगा जर पंतप्रधान जर झाला तर तो गोरगरिबांची कशा पद्धतीने काळजी घेऊ शकतो, त्याचं हे अत्यंत असलेलं उत्तम उदाहरण या ठिकाणी आहे.
तरी बाकी बघा.
आणि म्हणून मित्रांनो, मी तुम्हा सर्व मंडळींना निश्चितपणाने सांगणार आहे की आता तुम्ही आशिषजींचा सत्कार करणार आहात, कशा करता? तुमची भाकरी त्यांनी वाचवली म्हणून. पण अजून एका गोष्टी करता त्यांना तुमचा तुम्हाला त्यांचा सत्कार करावा लागणार. हा गणपती महोत्सव जो आहे, सार्वजनिक गणपती, हे या ठिकाणी लोकमान्य टिळकांनी याची सुरुवात केली. कशा करता सुरुवात केली की भारताचा जयघोष करत, हिंदुस्थानचा जयघोष करत जर भारताला स्वतंत्र करण्याची भूमिका जर त्या काळामध्ये लोकमान्य टिळकांनी जर घेतली तर लगेच त्यांना अटक करत होते आणि इंग्रज त्यांना कैदेमध्ये या ठिकाणी पाठवत होते. म्हणून त्यांनी या ठिकाणी एक युक्ती केली, त्यांनी धर्माचा आधार घेतला, त्यांनी मूर्तीचा आधार घेतला आणि गणपती रायाची जी मूर्ती आपल्या घरामध्ये होती ती गणपती रायाची मूर्ती त्यांनी सार्वजनिक मंडळांमध्ये या ठिकाणी मांडली. आणि मग सार्वजनिक मंडळांमध्ये मांडल्यानंतर त्यांनी व्याख्यान करायला सुरुवात केली, त्या ठिकाणी भाषण करायला सुरुवात केली, भक्तीच्या मार्गातून शक्तीची त्या ठिकाणी उपासना करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि भारत का स्वतंत्र झाला पाहिजे हे ठिका-, त्या ठिकाणी त्यांनी मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आणि म्हणून केवळ आपली भाकरी नव्हे तर आपली स्वातंत्र्याची अस्मिता ज्या गणपती रायाच्या मूर्तीशी या ठिकाणी जोडलेली आहे, ज्या गणेशोत्सवाशी जोडलेली आहे, त्या गणेशोत्सवाला आज राज्याचा अधिकृत महोत्सव म्हणून आशिषजींनी या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. आणि म्हणून सुद्धा आपण त्यांचा या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त केले पाहिजेत.